हे खूप महत्त्वाचं आहे, सगळ्यांनी वाचा आणि समजून घ्या. कुठलंही काम तुमच्या जीवापेक्षा मोठं. तुमच्या आयुष्यासाठी नोकरी आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही ते आयुष्य नाही. तुमच्याकडून जमेल एवढं एवढंच काम हातात घ्या, त्यासाठी आग्रह धरा. प्रतिष्ठा, पोस्ट, वाढत्या पगाराच्या नादाने किंवा वरिष्ठांची मर्जी संपादन करण्याच्या हौसाने न झेपणाऱ्या जबाबदाऱ्या अंगावर घेऊ नका. तुमच्या जीवापेक्षा मौल्यवान काही नाही याचं भान ठेवा आणि कुटुंबाला वेळ द्या. घरच्या तणावपूर्ण वातावरणाचा परिणाम कामावर होतो आणि घरचं आनंदी वातावरण कामासाठी प्रोत्साहन देतं. स्वतःवर स्वतःचा मर्यादा घालून घ्या. ही भयानक स्पर्धा कधीही न संपणारी आहे. तुम्ही कुठं थांबायचं हे तुम्ही ठरवा. कितीही ताण असला, कुठलीही परिस्थिती ओढवली तरी घरी नीट समजावून सांगा. तुमच्या जीवापेक्षा त्यांनाही अधिक काही नाही आहे याची तुम्ही खात्री बाळगा. ज्यांच्या सगळ्या आशा अपेक्षा तुमच्यावर आहेत ते आईवडील, जीवनभराच्या साथीची अपेक्षा करणारी बायको आणि ज्यांच्या तुमचा हात धरून आपली चिमुकली पावलं टाकायची आहेत ते चिम चिमणे जीव यांच्या यांना तुमची नितांत गरज आहे याची जाणीव ठेवा. यासाठी तुम्ही दीर्घायुष्य स्वतः आणि आनंदी राहणं गरजेचं आहे. तणाव नियोजनासाठी तुमची आवडीनिवडी जपा. स्वतःसाठी थोडासाही वेळ काढा. संगीत, व्यायाम, योगासने, वाचन इत्यादींचा उपयोग करा. हे सगळं सगळ्यांना माहिती असतं न तरीही आपण कुठे ना कुठे एक दिवस आपल्या हातात काहीच उरत नाही.